चला आपली सुद्धा तयारी झालेली आहे. बघा एकदम जिवंत मासा म्हणजे आम्ही पाच किलो पर्यंत आहेच. चला आता त्याचे अंडे काढायच्यात आपल्याला दगडानेच. बघा असे पॅक करून घेतल्यात ते अंडे, हे त्याच्यातले निम्मे घेतल्यात. बघा सागेच्या पानामध्ये कसे शिजलेले सुद्धा आहेत अंडे. तर आलेलो आहे जबरदस्त असे लोकेशन वरती आणि इथं वरच्याच बाजूला एकदम मोठं धरण आहे, म्हणजे डॅम मोठं आहे. तर त्याच्या त्या साईडने म्हणजे ते उलटलंय, तर त्या साईडला आपल्याला जायचं आहे आणि जबरदस्त मोठा एकदम पूर आलेला आहे. तर त्याच्यातले मासे उलटल्यात, तर ते वरातनं दिसतात असे बोलतात लोक. तर आलेलो आहे या साईडला आणि जबरदस्त लोकेशन सुद्धा या साईडने म्हणजे सगळं माळमाळ आहे. आणि बघू शकता या सगळ्या ज्या गाड्या दिसतात त्या सगळ्या म्हणजे आपल्यासारखेच त्यांच्या सगळ्या बघू शकता, इतक्या गाड्या म्हणजे इतकी लोक आलेले आहेत बघू शकताय. तर मागासपासून फिरतोय आणि फायनली आपण खाली येऊन पोहोचलेलो सुद्धा आहे. आणि मागाशी आपण वरती होतोय आणि आता आलेलो आहे खालच्या बाजूला. आणि बघू शकता ह्यो मग जुना पूल आहे, पूल बनवलेला पण तो काही चालू झाला नाही असं बोलतात इकडूनचे लोक, लगेच बंद झाला तो, काही याच्यावरनं गाड्या जास्त गेल्या नाही. त्यामध्ये सुद्धा भरपूर मासे पकडल्यात लोकांनी एकदम मोठ्या मोठ्या साईजचे. तर बघू आपल्याला सुद्धा त्या साईडला जाऊन. आणि आमच्याकडे तर काहीच आणलेलं नाही, एक दोन पागीर तर आणल्यात, तर त्यांनी काय चान्स भेटतोय का आपल्याला पकडायला, तर बघू. ते तिकडं अजून अजून सुद्धा भरपूर लांब जायचंय, पण मजा सुद्धा येते कारण की चालत आणि या साईडला जबरदस्त असं लोकेशन सुद्धा आहे. तर फायनली एकदम जवळ येऊन पोहोचलेलं सुद्धा आहे आणि या साईडला भरपूर असे लोक सुद्धा पकडतात, पण आपल्याला काय चान्स भेटणार नाही असं वाटतंय. पण भरपूर म्हणजे जागा तर आहे, पण आमच्याकडे काय साहित्य नाही पकडायचं. आणि अशा जबरदस्त धारेमध्ये लोक थांबलेले आहेत, मासे पकडतात. तर चला आपण सुद्धा जाऊ आणि बघू. आणि त्या साईडला जबरदस्त असं लोक सुद्धा येऊन थांबलेले आहेत आणि ते मासे पकडण्यासाठी खास करून. तर तर चला त्यांना काय भेटलंय का ते आपण बघूच. आणि इथून उतरायला सुद्धा अवघडच आहे. आणि या साईडने अजिबात रस्ता नाही, तरी लोकांनी बघू शकताय कसं चालून चालून रस्ता सुद्धा बनवलेला आहे. आणि इतकी लोक आहेत त्याच्यामुळं काय रस्ता तर होणारच आहे. तर चला पहिलं उतरून घेऊ. आणि बघा इतक्या पाण्यामध्ये सुद्धा लोक कसे थांबलेले आहेत आणि तिकडे मासे सुद्धा पकडतात ते. बघू त्यांना काय भेटलंय का.
आणि ज्या त्या साईडला मग लोक लोक थांबलेले आहेत आणि मासा जर दिसला की उड्या मारतात तसे बघू शकताय किती मग लोक येऊन थांबलेले आहेत. असे एकदम पाणी सुद्धा बंद करतात आणि या साईडने ज्या त्या साईडला असे मासे आणि मासे होत्यात. असे थोडं थोडं पाणी राहतं या साईडने आणि त्याच्यात मग पूर्ण माशांचाच थवा असतोय. आणि आम्ही तर इतकी आलेलो आहे पण आमच्याकडे काही साहित्य नाही, तर आम्ही थांबलेलो आहे. बघू आपल्याला काय मासा तर भेटणार नाही, फक्त आपण मजा घ्यायची माशांची. तरी सुद्धा बघू, जर अचानक पाणी जर बंद झालं तर मग आपल्याला पकडता सुद्धा येतील मासे हाताने, एकान तरी आप-, आपण पकडू शकतोय. आणि बघू शकता इतका मोठा मग काडा एकदम, तरी सुद्धा तिथनं सुद्धा माणसं उतरतात खाली आणि त्याच्यात एक लेडीज उतरते आता आणि एक माणूस खाली आलेला आहे. आणि अवघड सुद्धा आहे ते, कारण ते, ते ढासळलेलं आहे पहिलं सुद्धा आणि त्याच्यातही ते तिथनंच उतरतात. ते अवघडच आहे माहिती, तिथनं उतरायला तर नाही पाहत, पण मासे पकडण्यासाठी सगळी मेहनत चाललेली आहे त्यांची. आणि फायनली तिकडं मग पागीर टाकतात ते दोघं तिघ जण आणि त्यांनी मासा पकडलेला वाटतोय. तर बघू दिसतोय का इथून तुम्हाला दाखवायला जमतंय का बघू. आणि इथं मग उंच जागेवर आणि त्या खालच्या बाजूला थांबलेले आहेत मग तिथं त्यांनी पागीर जे टाकलं त्याच्यामध्ये मासा आलेला वाटतोय. आणि ते खालच्या मग खाली तळ्याला एकदम मोठे मोठे दगडे आहेत, त्याच्यामुळं काय ते त्यांना पटक्याने ते काढून घ्यायला जमत नाही. तर बघा ते बुडून मग तो माणूस येतो, ते दगडींना जे गुंतलंय ते काढतोय मग ते जाळं आणि मग त्याच्यामध्ये तो मासा एकदम निवांतपणे घ्यायचा आहे तो मासा. तो बघू शकताय जबरदस्त मोठा मासा आलेला आहे त्यांना, पण काय माहिती भेटलाय का नाही त्यांना, असं वाटतंय की त्यांनी घालवलंय.
ते पण चांगलं दिसणार.
तर गेलेला आहे तो मासा त्यांच्याकडून आणि खाली एकदम ते जाळं गुंतलेलं, त्याच्यामुळे तो मासा सटकला एकदम. मला तर वाटतंय तो जाळं तोडून गेलेला वाटतंय. आणि असं वाटतंय, असं लोक बोलतात की हे पाणी मग बंद करणार आहे आणि बंद केल्याच्या नंतर सगळ्यात जास्त मासे भेटतात त्या साईडला.
कोळंबी बघ.
आणि सगळे मिक्स मासे, खास करून तर या साईडला झिंगी मोठी सुद्धा भेटते. मग भेटलेले पकडलेले आहेत तर दिसली तर तुम्हाला दाखवतोय, बघू त्यांच्या हात. बघू शकताय त्यांनी मग झिंगे सुद्धा पकडलेले आहेत त्यांनी हातामध्ये, दिसत असून तुम्हाला नांगुडे त्यांचे आणि जबरदस्त साईजच्या झिंग्या. आणि इतक्या पाण्याला सुद्धा त्यांनी पकडलेले आहेत आणि तुम्हाला कुठं बघायला सुद्धा भेटणार नाही आणि त्यांनी हाताने पकडलेले आहेत. तर बघा इतकी म्हणजे त्यांना सुद्धा काढण्यासाठी एक थांबलेला आहे माणूस तो. पाणी कारण की इतकं पाणी ना वाहून घेतंय. चला आपली सुद्धा तयारी झालेली आहे. जे दोन पागेर आणलेले आहेत त्यांनी सुद्धा बघू आपल्याला काय मासे भेटतात का. बरेच लोक मेहनत करतात आणि ते त्यांनी पकडलेले सुद्धा आहेत. आणि खास करून तर झिंग्या मोठ्यांना ते काय आपल्याला बघायला सुद्धा भेटत नाही, पण या साईडला त्या डायरेक्ट भेटतात. तर बघू आता हे एक आहे पागेर, तिकडं त्याने एक घेतलेलं आहे. तर बघू आपल्याला काय भेटतात का. तर आपले सुद्धा दोघं तिघ जण गेलेले आहेत, तर मग चौघ गेलेले आहेत, तिकडे एक जण पोहोचलेलं आहे आणि आता ते पागेर टाकणार आहे. दोन पागेर आहेत आणि चौघ जण जातात ते, त्यांना बघू काय मासे खूप इच्छा होती की जायचं त्याच्या त्यांच्या संग मासे पकडायला, पण काही कपडे आणले नाही तर बराच वेळ सुद्धा थांबणार आहे आणि थंडी सुद्धा वाजू शकते, त्याच्यामुळं काय मी आता गेलो नाही.
माझे सुद्धा.
तरी जरी त्यांना मासे जर भेटले, झिंग्या वगैरे काय भेटल्या तरी कपड्याचा विचार तर नाही करणार मी, डायरेक्ट जाणार आहे. बघू त्यांना फक्त भेटायलाच पाहिजे. ना आलेलो आहे जवळ, रस्ता भेटलेला आहे आपल्याला. आणि बघा इथनं पाणी कसं दिसतंय.
तर चला त्यांच्याकडे लांब जायचं आहे आपल्याला, चालत जायचं आहे. इकडं दगड आहेत खाली, तर डायरेक्ट त्यांच्या जवळ गेल्याच्या नंतर दाखवतो आता तुम्हाला. मित्रांनो आलेलो एकदम जवळ पाण्याच्या आणि बघा एकदम जवळून कसं वाटतंय पाणी. काय जबरदस्त अशी धार आहे. आणि आजच्याला तर कमी आहे, कालच्याला भरपूर होतं पाणी असं बोलतात लोक. बघा अख्खा पाण्याचा आवाज येतोय अख्खा मग. आणि आपल्याकडे लास्टला आहे डायरेक्ट तिकडं, तर त्यांच्या जवळ सुद्धा जायचंय आपल्याला. तर चला ना, अशा दगडींमधून लोकांनी झिंग्या सुद्धा पकडलेल्या आहेत. अशा दगडीं खाली बसतात त्या, पाणी कमी जसं जसं होत आहे तसं तसं दगडीं शेजारी असतात त्या झिंग्या. तर चला आपल्याला तिकडं जायचं त्यांच्या जवळ. तर चला आता ते गेलेले परत एकदा पलीकडच्या साईडला आणि आता आम्ही सुद्धा चाललेलो आहे म्हणजे तिकडंच. तर चला, आणि एकदम पाण्याच्या शेजारनं चाललेलो, अख्खा पूर्ण आवाज येत असेल तुम्हाला पाण्याचा. आणि जो काय त्यांना एक मासा सापडलेला आहे त्याचा काहीतरी आपण प्लॅन बनवू, काहीतरी बनवू जमलं तर. आणि अख्ख्या दगडीन दगडे त्याच्यातनं चालायला सुद्धा अवघड आहे थोडं. तर चला परत एकदा पहिल्या जागेवर जाऊ, तिकडे गेलेले आहेत ते अलीकडच्या साईडनं. परत एकदा एक जबरदस्त असं मोठ्या साईजचं मासा पकडलेलं आहे आणि त्या मोठ्या धारात पकडलेलं आहे तिकडं, आणि तिकडून पकडून आणलेलं आहे. आता त्या जाळ्यात येतो, काढून सुद्धा घेतात ते. आणि मागाशी पकडलाय त्याच्यापेक्षा थोडा मोठ्या साईजचा वाटतोय तो. बघू शकता एकदम जबरदस्त अशा साईजचा मोठा मासा. तर बघा बरेचसे जण गेलेले आहेत कटळून, पण आपल्या गाड्यांनी दोन तर मासे पकडलेले आहेत एकदम जबरदस्त साईजचे. आणि आता इथं सुद्धा पागीर टाकतात ते. आणि मासा तर आलेला नाही वाटत आहे, पण खाली अडकलंय, कारण तर अख्ख्या दगडे आहेत खाली. फायनली जबरदस्त मग भूक लागलेली आणि आम्ही कमीत कमीत दहा अकराला आलोय आणि त्याच्यावर आता जवळजवळ वाजलेले आहेत चार साडेचार वाजलेले आहेत, तर पाच वाजायला आलेले आहेत आणि जबरदस्त अशी भूक लागली. तर आता जे काय दोन मासे पकडलेत मोठे ते आता भाजणार आहे आणि सगळ्यांनी तयारी केली, सगळ्यांना मग भूक लागली. जे ते जण मग सरपण काढतात मासे भाजून खाण्यासाठी. तर मला सुद्धा जायला लागन आणि बघू शकता इकडं आणि एकदम मोठे मोठे लाकडं आणायला लागतील त्याला, मोठे मासे आहेत कारण तर, आणि दोन तीन चिलापे सुद्धा आहेत. आणि अशा काट्यामध्ये सुद्धा भूक लागली, त्याच्यामुळं काय काट्या ना आता भुकाच्या पुढं. <laughs> तर मेहनत करू ते सरपण काढायचे आणि इकडं रोहिदास सुद्धा काढतोय सरपण आणि सगळेजण गेलेले आहेत जिकडं तिकडं तिकडे एक जण बघू शकताय आणि अजून सुद्धा जायला लागणार आहे आतमध्ये. तर चला. तर आता मासे भाजायचे आहेत आणि त्याच्यामध्ये पाऊस सुद्धा आलेला आहे. तर आता काय कसं होईल काय सांगता नाही येत पावसामध्ये, तरी सुद्धा इस्तू पेटवलेले आहे. बघू पाऊस उघडून असं वाटतंय बारीक बारीक आहे, पण अजून सुद्धा यायला नाही पाहिजे. जर आला तर मग नुकसान होईल, भाजायला काही जमायचं नाही. आणि अजून सुद्धा मासे काढले नाही, तिकडं गांच्यामध्ये ठेवल्या जिवंत, ते सुद्धा आणायला जायला लागणार आहे. तर चला आता पेटलेले आहे, मग फक्त आता मासे याच्यावर टाकायचे फक्त. आणि त्याच्यासाठी एक छत्री आहे, छत्रीमध्ये त्याला आडोसा केलेला आहे. आणि बघा जबरदस्त लोकेशन वरती आता मासे भाजणार आहे इतक्यातच. तर बघू शकताय ते आपल्याला मासे एकदम भाजायच्यात आणि लय मोठे मोठे मासे आहेत. आणि तो आता घेऊन सुद्धा येतो या साईडला आणि इथं जवळ निघणार आहे. बघा जबरदस्त साईजचे मोठे मोठे मासे आहेत आणि माशाचं त्याला वजन झालंय, त्याच्यामुळे ते टुपावरती येता सुद्धा येत नाही त्याला. तर फायनली कडेला आलेलं आहे आणि आता त्याला मदत करायला जायला लागणार आहे. आणि ते मासे आणण्यासाठी चाललेला आहे तो एक जण किशोर. आणि वजन आहे त्या माशांना, त्याच्यामुळं काय ते त्याला एकाला तर काय आणता यायचे नाही त्याला.
तर बघा किती मोठे मोठे मासे आहेत, एकदम जबरदस्त अशा साईजचे बघा. आणि खास करून तर मला वाटलं होतं की दोन दोन तीन तीन किलोचे, पण तसं नाही, ते जवळजवळ चार चार ते पाच पाच किलोपर्यंत असतील ते मासे. आणि पूर्ण म्हणजे अंडेवरचे आहेत ते. तर चला तिकडं आता इस्तू पेटवलेले जे दोन तर वाटत नाही की खप, पण एकच आपल्याला काढायला लागणार आहे. तर बघा एकदम जिवंत मासा म्हणजे आम्ही काढलेला आहे आणि जवळजवळ पाच किलोपर्यंत आहेच तो मासा. एखाद्या वेळेस तो खपायचा नाही मोठा मासा आहे, त्याच्यात अंडी सुद्धा आहेत. तर चला भाजायला सुरुवात करू. त्याला अंडी सुद्धा आहेत आणि अंडे सुद्धा भाजून घ्यायच्यात आपल्याला. आणि त्यासाठी आपल्याला काय दुसरे साहित्य नाही, पण हे त्याच्यावरती आपल्या अंडे काढायचे आहेत त्याचे त्या पानावरती आणि त्याच्यात गुंडाळूनच भाजायच्यात ते. चल आता दोन काढलेले, तर बाद झाले इतके तीन चार आहेत. तर आपण त्याचे अंडे काढून ते सुद्धा भाजून तो मासा. चला आता त्याचे अंडे काढायच्यात आपल्याला दगडानेच. आणि चिलाप्या सुद्धा आपल्याला दोन तीन सापडल्यात, बघा ते सुद्धा भाजून घ्यायच्यात आपल्याला. आता इथं तर बघा असे पॅक करून घेतल्यात ते अंडे, हे त्याच्यातले निम्मे घेतल्यात आणि इतके मग आता ते पॅक करून घ्यायच्यात आणि तसंच त्याच्यामध्ये ठेवायचे, मग ते शिजतील त्याच्यामध्ये भाजतील मग चांगले. तर आपल्या मग जबरदस्त असे आयडिया आहे जंगलातले रानातले सागेचं पानं बघा असं त्याने केलं पॅक आणि आता ते त्याच्यामध्ये ठेवायचंय. मोठा मासा एकदम ठेवून घेतलेला आहे आणि एकदम सरपण सुद्धा जबरदस्त असं लावलंय आणि इतक्यात तो भाजणार आहे पूर्ण. तर भाजल्याच्या नंतरच दाखवतो एकदम शेवट. मासा तर आता भाजलेलाच जवळजवळ आणि त्याच्या पशी अंडी सुद्धा ठेवून घेतलेले आहेत, मग त्याला काही जास्त वेळ नाही लागायचा, ते लगेच मग शिजतील त्याच्यामध्ये. आणि मासा तर भाजलेलाच आहे, आता काढ. आणि सगळ्यांना मग जबरदस्त अशी भूक लागलेली आहे, तर सगळे एक्सायटेड आहेत ते मासे खाण्यासाठी. आणि मला सुद्धा जबरदस्त भूक तर लागलेलीच आहे. तर चला मग आता झालेलंच आहे जवळजवळ आणि आपले अंडे सुद्धा होतील. आणि फार आता उशीर झालाय, जवळजवळ सहा वाजलेले आहेत. तर जबरदस्त अशी भूक लागली, कारण तर दिवसभर मग काय फायनली आपला मासा आलेला आहे आणि आता करायची आपल्याला सुरुवात. जबरदस्त मग दिसतंय मग आणि पूर्ण भाजलेलं सुद्धा आहे तो. तर बघू शकताय जबरदस्त.
तुझं वाडा खुशी ना.
आणि जास्त काय घेता येत नाही, इतकाच मी सुरुवात करतो साधारण. काय ना दिसेल काय चांगला.
काय
जवळ मागायला. अरे का?
खपी जाईल तिथं.
चल बस. आणि तिकडे अजून अंडी सुद्धा आहेत आणि ते अजून मग शिजतात ते बघा जबरदस्त दिसतात आणि अजून ते शिजत ठेवलेले आहेत. आता काढायच्यातच थोड्या वेळाने, तर नक्कीच दाखवतो तुम्हाला ते सुद्धा. आणि इतका मोठा मासा आहे त्याच्यामुळं अजून सुद्धा खपला नाही. आणि सगळ्यांनी हातात त्याचे म्हणजे पीस घातलेले भाजलेले, जे तो खातोय. आणि <laughs> आता आपल्याला अंडे सुद्धा मग काढून घ्यायच्यात ते. आणि इथं आतमध्ये आहेत बघा, बघा सागेच्या पानामध्ये कसे शिजलेले सुद्धा आहेत अंडी आणि एकदम घट्ट झालेले आहेत ते बघा, आणि पूर्णपणे शिजलेले आहेत ते
हाते पुजायला जाय बा त्याला.
जबरदस्त. आणि आता मीच काढतोय थोडी त्याच्यातली आणि एकदम कडक झालेले आहेत, कडक. तर बघा असं काय कोणी केलंय का तर नक्कीच सांगा मित्रांनो. कोणी जर असं केलं असेल सागेच्या पानामध्ये शिजवले असेल तर नक्कीच सांगा मित्रांनो.
काय?
शिजलं ते हा.
तर आता इतके मग घेतलेले आहेत अंडे आणि एकदम घट्ट झालेत, मग कडक झालेले आहेत ते आणि जबरदस्त.
हम्म.
हाताकडे लागत
आलं ना.
आणि जबरदस्त एक नंबर असे लागतात सुद्धा <laughs> बघा किती.
हे
आणि मग आता आमचं उरकलंय, तर चला आता आपल्याला गाडीपाशी जायला लागणार आहे. आणि गाडीपाशी जायला जवळजवळ अर्धा तास तर लागणारच आहे, कारण तर एक दोन तीन किलोमीटरवर तर लांब आहेच ते. तर चला गाडीपाशी जाऊ.
बाकीचे गेलेले सुद्धा आहेत पुढं. साडेसहा वाजलेले आहे, तर नाही पूर्ण अख्खा दिवस ह्याच्यामध्ये गेलाय. फायनली मित्रांनो येऊन पोहोचलेलो आहे गार्डनपाशी आणि जबरदस्त दम सुद्धा लागला, कारण की इतक्या वाऱ्यामध्ये इतक्या पावसामध्ये सुद्धा गरम झालंय होतच तितकं लांब.
थांबलेलो.
आणि अख्खी लोक मग पाणी बंद करायचं वाट पाहत होती, पण काय ते पाणी बंद झालेलं नाही. तर जर बंद झालं तर जबरदस्त असे मासे भेटतात त्या साईडला आणि एकदम बारके बारके असे खड्डे असतात, त्याच्यात अख्खे मासे मासे होतात आणि एकदम मोठे मोठे मासे. आणि त्याच्यानंतर मग जर पाणी कमी झाल्याच्या नंतर मग त्या खड्ड्यांमध्ये आपल्याला मासे पकडायचे आणि सगळे मासे भेटतात. ते ते सगळे वाट पाहत होते आणि अख्ख्या नदीला लोक लोक होती, पण नाही आज बंद केलं. तर बघू कधी बंद करतात, तरी सुद्धा त्या टायमाला सुद्धा आपण येऊ, बघू आपल्याला काय चान्स भेटतोय का मासे पकडण्यासाठी. तर मित्रांनो आता चाललेलो आहे घरी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.